अधिवेशन संपताच राजकारणानं घेतलेला हा अचानक वेग अनेक अर्थांनी महत्त्वाचा आहे. एकीकडे निवडणुकांची चाहूल तर दुसरीकडे पक्षांतराचे सत्र, या दोन्ही गोष्टी एकत्र आल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वीच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बसणारा संभाव्य धक्का हा केवळ एका नेत्याच्या पक्षप्रवेशापुरता मर्यादित राहणार नाही, तर तो ठाकरे गटाच्या भविष्यातील ताकदीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरू शकतो. Tejaswi Ghosalkar यांचा भाजप प्रवेश जर निश्चित झाला तर तो मुंबईतील राजकीय गणित बदलू शकतो. भाजपचा वाढता आत्मविश्वास, ठाकरे गटातील गळती आणि महायुतीतील अंतर्गत नाराजी या सगळ्यांचा परिणाम येणाऱ्या निवडणुका स्पष्टपणे दिसण्याची शक्यता आहे. महापालिकेची निवडणूक आता केवळ स्थानिक सत्ता मिळवण्याची लढाई न राहता कोण टिकणार आणि कोण कोसळणार याची राजकीय कसोटी ठरवणार आहे. पुढचे काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणासाठी निर्णायक ठरणार यात शंका नाही. नेमकं ते कसं, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संपताच राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा हालचालींना वेग आलेला आहे. विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबईपासून नागपूरपर्यंत सत्ता संघर्ष तीव्र होताना दिसत आहे. येत्या काही दिवसात राज्यातील तब्बल एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होताच निवडणुकीचा बिगुल वाजण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी वीस डिसेंबर रोजी मतदान होणार असून एकवीस डिसेंबरला मतमोजणी पार पडणार आहे. या निवडणुकानंतर लगेचच महानगरपालिकांच्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता असल्यानं सर्वच राजकीय पक्ष युद्ध पातळीवर तयारीला लागल्याचं पाहायला मिळतं. याच पार्श्वभूमीवर राज्यातील राजकारणात देखील पुन्हा एकदा पक्षांतराचे वारे जोरात वाहू लागलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना इच्छुक उमेदवार, माजी नगरसेवक, पदाधिकारी यांच्याकडून आपली राजकीय दिशा बदलण्याचा प्रयत्न सुरू झाले. कोण जिंकणाऱ्या बाजूला राहील, कोणाला तिकीट मिळेल आणि कोणत्या पक्षाला भविष्यात सत्ता मिळू शकते याचा अंदाज घेत अनेक जण पक्षांतर करत आहेत. याचा सर्वाधिक फटका बसतोय सध्या शिवसेना ठाकरे गटाला. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतून महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू झालं. भाजप आणि शिवसेना शिंदे गटमध्ये अनेक दिग्गज नेते, माजी आमदार, नगरसेवक आणि पदाधिकारी दाखल झाले. या इन्कमिंगमुळे ठाकरे गटाची संघटनात्मक ताकद अनेक भागात कमकुवत होत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आता याच पार्श्वभूमीवर मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे यांना आणखीन एक मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका आणि पक्षातील महत्त्वाच्या नेत्या Tejaswi Ghosalkar या भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता.
जर हा पक्षप्रवेश प्रत्यक्षात झाला तर तो केवळ एक पक्षप्रवेश न राहता ठाकरे गटासाठी मोठा राजकीय संदेश देणारा ठरू शकतो. Tejaswi Ghosalkar या मुंबईतील एका प्रभावशाली मतदारसंघात ओळख असलेल्या नेत्या मानल्या जातात. त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाल्यास स्थानिक पातळीवर ठाकरे गटाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. विशेषतः मुंबई महानगरपालिकेसारख्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत प्रत्येक नगरसेवक आणि स्थानिक चेहऱ्याचं महत्त्व मोठं असतं. भाजपमध्ये सध्या इन्कमिंग मोड असल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे विरोधकांचे नेते पक्षात घेत आपली ताकद वाढवणं आणि दुसरीकडे प्रतिस्पर्धी पक्षाची संघटना कमकुवत करणं ही भाजपची रणनीती असल्याचं बोललं जात आहे. महापालिका निवडणुकीपूर्वी होणारे हे पक्षप्रवेश भाजपसाठी लाभदायक ठरू शकतात. मात्र या घडामोडींचा परिणाम महायुतीतील अंतर्गत राजकारणावर देखील होण्याची शक्यता आहे. मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटातील काही नेत्यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे शिंदे गटामध्ये नाराजीची चर्चा सुरू आहे. महायुतीत सर्व काही सुरळीत आहे का की आतून धुसफूस सुरू आहे, असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. लवकरच महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती. त्यामुळं या दिवशी मुंबईतील राजकीय हालचालींकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कोण कोण भाजपमध्ये दाखल होणार, कोणत्या पक्षाला सर्वाधिक धक्का बसणार आणि याचा थेट परिणाम महापालिका निवडणुकांवर कसा होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत सांगायचं झालं तर हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर राज्याचं राजकारण पुन्हा एकदा तापलेलं असून येणाऱ्या काही दिवसात पक्षांतराचं सत्र अधिक तीव्र होण्याची चिन्ह आहे. मुंबई महापालिका निवडणूक ही केवळ स्थानिक निवडणूक न राहता राज्यातील सत्ता संघर्षाची रंगीत तालीम ठरणार आहे, यात कुठलीही शंका नाही. बाकी मंडळी, तुम्हाला या सत्ता संघर्षासंदर्भात काय वाटतं ते नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.